पोहे. तर तुम्ही पण या मस्तपैकी दही पोहे खायला आणि कांदा पोहे. कोणाकोणाला पोहे आवडतात? ऐका सत्यनारायण.
तुला मोरपंखी का? मोरपंखी याला शक्यता नाही तरी बघून घेतो.
भारी वाटायला म्हणजे असं. आणि याच्यावर फेटा वगैरे क्या लय भारी दिसणार आहे अजून. शौर्याने जास्त घेतलं.
हाय हॅलो नमस्कार, Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज मस्तपैकी सकाळी सकाळी पोह्याचा नाश्ता होणार आहे. आणि त्या अगोदर तुम्हाला सांगते, परवाच्या दिवशी जो व्हिडिओ टाकलाय की पोलीस जोडीकडून गिफ्ट कोणाला मिळालं, तर आम्ही ज्यांचे नंबर काढलेत त्यांची अजूनही आम्हाला कमेंट आलेली नाही, कारण की त्यांना खूप सुंदर अशा दोन पैठण्या गिफ्ट भेटलेल्या आहेत दोन व्यक्तींना. तर त्यांचे नावं आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, तर तर प्रत्येकाने तो व्हिडिओ पहा आणि ज्याचंही नाव असेल तर त्यांनी प्लीज कमेंट करा आणि आम्हाला तुमचा ॲड्रेस पण कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमचं गिफ्ट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. कारण की आज तीन दिवस झाले तरीही काही रिप्लाय आलेला नाही. तुम्ही बरेचसे जण म्हणतात तुमच्या ओळखीचे असतील वगैरे, तर दोन दिवस झाले व्हिडिओ टाकून ते काही कामात असतील त्यामुळे त्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल. तर प्लीज हा व्हिडिओ तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण की ज्यांनी पाहिलेले असतील तर त्यांचं सोडा, पण ज्यांनी नाही पाहिलं आणि त्यांचं गिफ्ट आम्हाला त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायचे, तर त्याच्यामुळं हा व्हिडिओ शेअर करा. आणि आजची गोष्ट अशी की काल पाहिला शिवानीच्या लग्नाची शिवानीची शॉपिंग केली आपण आणि आज शॉपिंग करायलाच जायचे, तर त्यासाठी मस्त सकाळी सकाळी लवकर नाश्त्याला पोहे बनवते. आणि शॉपिंग कोणाला करायची, काय करायची, कुठे जाणार, हा सर्व प्रश्न तुमच्या पण मनात असतील. पण आत्ता मुलींच्या शाळा पण सुरू हो झालेल्या आहेत, तर त्याच्यामुळं त्यांची शॉपिंग परत राहील, तर त्यामुळे त्यांना पण म्हटलं चला, कारण की त्यांची शॉपिंग पण खूप गरजेची आहे. कारण की शिवानी दिदीच्या लग्नामध्ये आर्या शौर्या पण सुंदर मस्त दिसायला हव्यात, तर त्यासाठी त्यांची शॉपिंग, माझी शॉपिंग आणि विशेष साहेबांची पण शॉपिंग करायची, तर त्यासाठी लवकर आवरलं. आणि पहा सकाळी सकाळी शौर्या पोहे खात नाहीत, तर शौर्यानी पपई खायला चालू केलं. आणि त्याच्यानंतर मी तर माझं रेडी झालं. आता म्हटलं सर्व आवरलेलं आहे, नाश्ता करून घ्यायचा आणि जवळच जायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल मॅडम कोणत्या गावाला चालणार आणि कुठे शॉपिंग करणार. त्यानंतर सर्वात शेवटी साहेब उठले आणि साहेबांनी पण नाश्ता केला. तर मी गावाचं नाव सांगते तुम्हाला, आम्ही जाणार आहोत आज जालन्या येथे शॉपिंगसाठी. आता आम्ही निघालेलो आहोत शॉपिंगसाठी आणि गाडीमध्ये पहा शौर्य बसली, इकडनं दिदी आहे आणि साहेब बाहेर गेलेले आहेत. साहेब आले की मग आम्ही मस्तपैकी
बाहेर जातोय.
शॉपिंग करणार, बाहेर जाणार. बराबर? येस
येस.
येस बोले तो येस.
थांब, मी माझ्या बहिणीसाठी एक गाणं लावायची.
तुझी बहीण आणि तुझ्या बहिणीला गाणंच आवडत नाही.
लावू का? लावू? आवडतं हे गाणं, खूप आवडतं लावायली.
नाही आवडत, नाही आवडत. अरे तुला गाणं आवडते का पिल्ल्या?
थांब, लाव लाव.
नाही.
अरे नाही बोलली तर नाही. अरे इकडनं ये, कुठेस तू?
हे गाणं आवडले तर माझ्या दीदीसाठी हे
नेल पॉलिश.
तिची बहीण माहितीये का नील पेंट लावते हे पहा.
स्पेशल स्पेशल दीदीसाठी गाणं, स्पेशल गाणं आहे हे दीदीसाठी. लावू.
स्पेशल गाण्याला सोड.
शौर्य अरे तळ आलं पाण्याचं. या असं कसं पाणी रे शौर्य?
बॅक वॉटर आहे ना त्यावेळेस.
असं आहे का?
थांबा, आगर साहेबाजवळ थांबा, तिथे मी त्याला बोलवून घेतो दीपकला.
नको, कोणतं पाहिजे?
हा, ते हे
हे बघ,
त्यांच्या समक्ष ते त्यांच्याच हातामध्ये झालं, आमच्याकडे.
हे वाले इकडे शिफ्ट करायचे, हे वाले इथे शिफ्ट करायचे.
ते नको सांग,
हो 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 तुम्ही थांबा, मी त्याला बोलवून घेतो त्याला.
हे नाही, हे वाले नाही.
हे नाही चांगलं वाटत.
हो हो.
हे बघ,
कोणते शिफ्ट करायचे बरे? हे वाले.
यात बघ, हे खाली पण हे पण सुंदर आहे. तुला गरमी होती त्याच्यामुळं यातलं नाही. मला ते एक आवडलं. हे पण छान दिसतं. पाठीमागे सरक त्याच्या लांबून दिसत असं. डॅडी पण येऊ दे.
हे वाला कसं इकडे?
कोणतं
बघा.
बॅग ठेवून त्यांचं.
हो.
हे पण वर द्यायचे का सेकंड फ्लोअरला?
कोणता बाहेर आहे का? ए ताई, ती कोणतं म्हणते ती काढून आण बरं.
काय घेते घ्यायची सांग.
थोडं गरम झालं.
एक
कोणतं म्हणतो? हा, तो वरच का ते का शौर्या काढते.
एक मिनिट हा.
तुम्हाला आवडलं?
थोडस छोट होईल वाटायला ते तुला.
नाही होत.
बंद कर. छोट दिसायला काय शौर्या हे?
हे घेऊया मम्मी, मला घालायला घरी.
कोणतं?
हे.
हे घे, हे घे.
काय तर काय थांबली आहे ना समोर?
दीदीला पॅन्ट घ्यायची का? स्ट्रेचेबल आहे, शोधला घ्यायची.
नको, माझ्या साईजचे नाही आहेत. घालते जरा सगळ्यात ग्रँड बरोबर. मम्मी, मला
किती ड्रेस घेतले?
नाही नाही.
दोन.
आ, फक्त दोन घेतले?
दोन.
चार घेतले होते, पप्पाने काढून टाकले.
हां हां हां
आ,
हां.
काढून टाकला ना.
तुम्हाला
काढून टाकले.
दीदीला किती घेतले?
बाकीच्या म्हणले का त्याच्यामध्ये?
दीदीला तर एकच घेतला.
हे
हम्म.
बघू दे.
दीदीला एकच घेतलं. खाली बस व्यवस्थित.
हॅलो गाईज.
हॅलो गाईज, मम्मीला काय साडी आवडत? ती कशी वाटली? कोणती घेतली?
हे बघा, इतके साड्या साड्या आणि मम्मी चूज करायची. मम्मीला तिथं पण नाही आवडली, आता इथं बघायची आहे.
ती वाली. हो, काही नाही म्हणणं बोल ना. हा, तर बघू अजून त्यांनी आणले मग दाखव.
हे बघा, हे बी कलर नवीन आहे, पण थोडं नॉर्मल आहे, स्टोन जास्त नाही आहे, कॉम्बिनेशन आहे.
तीन काटे
लग्न
त्याच्यामध्ये आपल्याला
लग्न
सुंदर आहे साडी, काठ भेटणार नाही त्याला.
याला मोरपंखी का? मोरपंखी याला शक्यता नाही तरी बघून घेतो, पण मोरपंखी आहे तुम्हाला चार हजार कमी पाच हजार तीनशे.
काय रेंज आहे याची? पाच.
डिझाईनचा ब्लाऊज आहे त्याला. पूर्ण आरीवर्क केलेला ब्लाऊज आहे त्याला. आता चालू आहे सध्या.
दोन दुकानावर फिरलो तरी पण साडी आवडत नव्हती. आणि शेवटी साहेबाचा चेहरा पहा कसा झालाय. साहेबाचा चेहरा फार सुकून गेलाय की बायको साड्या पाहिली किती, दोन तीन दुकान झाले तरी हिला साडी आवडत नाही. तर मग शौर्य आर्या पण थकल्या होत्या, त्या पण आरामात बसल्या. शेवटी म्हटलं आता साडी तर घ्यायचीच. तर मग काय, शौर्या सांगत होती मम्मी ही घ्या ती घ्या. ही जी काठापदराची साडी, एक एक साडी सहा सहा सात सात हजार आठ हजार, आणि जी मी घेऊन बसले होते ती होती दहा हजाराची साडी. आणि साहेब म्हणे तुला कोणती घ्यायची ती साडी घे, मी काहीच म्हणणार नाही. मग खूप विचार केला आता नेमकं घ्यायची कोणती साडी, कशी काय करावं. मग परत साहेब म्हणे तुझ्याकडे काठापदराच्या तर भरपूर साड्या साड्या आहेत अस्मिता, तरी तू काठापदराच्याच पाहती, घे म्हणे हळदीला ही. शौर्या म्हणते ही घ्या हळदीसाठी. मी म्हणलं नको, माझ्याकडे भरपूर आहेत हळदीसाठी, फक्त मला लग्नासाठी साडी पाहिजे. तर मग काय ते टाकत गेले साड्या, आम्ही पाहत गेलो. आणि त्याच्यानंतर आमची शौर्या पण म्हणाली मम्मी ही घ्या ती घ्या. हे कलर पहा किती असा भारी वाटत होता. आणि साडी होती सहा हजाराची. म्हटलं राहू द्या नको. आणि इकडे ह्या बहिणी बहिणीचा मस्त खेळ चालला होता, एकमेकीच्या हात धरून वगैरे, कारण की ती शौर्या काही आर्याला बोर होऊ देत नाही, काही ना ते काहीतरी गेम काढतात. मग माझी शॉपिंग झालेली, मी दोन साड्या घेतल्या आणि साहेबांच्या शॉपिंगला आलो. साहेब प्रत्येक म्हणजे ड्रेस ट्राय करत होते, पाहत होते, कारण की व्यवस्थित फिटिंग वगैरे यावी म्हणून. मग काय, मग कलर पाहायला चालू केले, त्यामध्ये कोणता घ्यायचा. तर असं नसते बरं, फक्त महिला मंडळच जास्त वेळ लावतात, कधी कधी पुरुष मंडळींना पण वेळ लागते चॉईस करायला. आणि आज आमच्यासमोर हे उदाहरण आहे आमच्या साहेबांचं, कारण की भरपूर अशा ते ड्रेस काढतच होते आणि साहेब पाहत होते. आणि शौर्या म्हणत होती मम्मी पप्पा किती वेळ राहिला आहे, कारण की शौर्याची शॉपिंग राहिलेली होती. शौर्याला पहिल्यांदा घेतले आम्ही ड्रेस एक दोन, पण तिचे अजून दुसरी भरपूर शॉपिंग राहिली होती, त्याच्यामुळं तिचे तिची गडबड होती की चला लवकर चला आवरा, किती वेळ तुम्हाला लागते. आत्ता मम्मीचं झालं म्हणे, इतकं चार तास लागले मम्मीला, आता पप्पा तुम्हाला किती वेळ लागते असं म्हणत होती ती. आणि आम्ही आमच्या तिच्याकडं तू बस म्हणलं बाई तुझं पण घेतो, अगोदर पप्पाचं घेऊ दे. आणि यांचे ड्रेस चॉईस करायला लागलोत. आणि हे पण जालन्यामध्येच दुकान आहे. तर भरपूर व्हरायटीज पाहिली वगैरे तिथं आणि फायनली हा पण आवडला आणि साहेबाला अजून दुसरा एक आवडला, तर ते पण साहेब ट्राय करत होते. पण नेमका साहेबांनी कोणता ड्रेस घेतला हे मी सांगणार नाही तुम्हाला आज, कारण की ते लग्नामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल साहेबांनी कोणता ड्रेस घेतला आणि साहेबाची माझी चॉईस आणि तुमची चॉईस. तरी पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा साहेबांनी हे ट्राय केले त्यापैकी साहेबांना कोणता ड्रेस आवडला असेल आणि साहेबांनी कोणता घेतला असेल. त्याच्यानंतर साहेबांना म्हणे अगोदर म्हणे एवढ्याले महागाचे ड्रेस कशाला घ्यायचे. खरंच म्हणजे देव माणूस आहे नवरा माझा, म्हणजे खर्च बायकोसाठी लेकरांसाठी कितीही घ्या, काहीही घ्या, कसंही घ्या, म्हणजे बहिणीसाठी पण घेतात ते, आईसाठी घेतात त्यांच्या, म्हणजे त्यांचं म्हणणं माझ्या घरचे सर्व सुखी राहावं. मग मी म्हटलं तुमच्यासाठी घ्या ना, तर नाही एवढ्या महागाचं असतंय का म्हणे. मी म्हटलं काही ऐकणार नाही मी, माझ्याकडून घ्या म्हटलं तुम्हाला वाटल्यास. तर मग म्हणे तुझं काय आणि माझं काय एकच की. म्हटलं तरी पण म्हटलं घ्यायचा म्हटलं. तर त्यांचं म्हणणं आलं की मग एवढा म्हणजे एकदाच घालणार आपण हा ड्रेस आणि नंतर तर पडूनच राहील की. मी म्हटलं तरी पण म्हटलं घ्यायचा, काही हरकत न, काही काही बोलायचं नाही. तर ओके मॅडम म्हणे ठीक आहे. मग ह्या मॅडम आमच्या इकडं या अशा आरामात बसल्या होत्या. त्याच्यानंतर साहेबांनी हा पण ड्रेस ट्राय केला, पण तो पहिल्यापैकीच एक घेतला. हे पहा आता ही शौर्याची शॉपिंग चालू झाली. शौर्याला घ्यायचे होते स्केटिंग शूज आणि ते मी नाही म्हणत होते, पण साहेब आणि ती काय ऐकली नाही शेवटी. आणि बाप म्हणल्याच्या नंतर काय मुलीचा कोणताही हट्ट पूर्ण करतात. आणि त्याचप्रमाणे साहेबांनी हे किती तेराशे रुपयाचे तिचे स्केटिंग शूज आहेत ते घेतले. आणि आता त्याच्यामध्ये होते आठशे नऊशेपासनं स्टार्टिंग होती, पण मॅडमला हे आवडले. मग काय जे मॅडम म्हणत्याल ते पप्पा तर घेणारच झाले. आणि तिथेच त्यांचं खेळणं चालू झालं म्हटल्यावर सांगायले पप्पा धरून. मला इतकी भीती वाटत होती, मी तिचा हातच सोडत नव्हता. मी म्हटलं तोंडा वगैरे पडली तर म्हणलं लग्न राहिलं कोणत्या बाजूला आणि दुसरं दुखणं व्हायचं म्हटलं. तर हे म्हणे नाही रे खेळू दे म्हणे, खेळू दे, मी तिच्या क्लास लावतो म्हणे. आणि क्लास लावायच्या अगोदर म्हणलं आम्हाला काय, तर मला तुम्हाला नसेल भेटलं म्हणे, माझ्या लेकराला जे भेटते ते मी घेणार. आणि तिच्या चेहऱ्यावर पहा कशी स्माईल होती. आणि कोणतेही लाड हे बापच पुरवू शकतो लेकरांचे. हे म्हणजे कुठेही जेव्हा म्हणजे आई घरातली असती ती काटकसर करत असती, पण वडील हे बिनधास्त असतात. आणि आत्ताच गेल मगाश मगाशीच म्हटलं तसं मुलांसाठी, बायकोसाठी, आईसाठी, बहिणीसाठी सर्वांसाठी ते घेतात, पण स्वतःसाठी म्हटलं की एवढा खर्च का म्हणतात. त्याच्यानंतर ते मस्त हेल्मेट, तिचे आणि ते शूज वगैरे पूर्ण तिचं साहित्य घेतलं, हे पण किट घेतलं तिला. आणि हे स्पोर्ट शूज म्हणजे स्पोर्टच्या दुकानावर त्यात आर्याला पण उत्साह आला, म्हणे मम्मी मला पण हे घ्यायचं. मी म्हणलं पिल्ल्या तिने घेतलं तर घेतलं, तू पण का? हे म्हणे घेऊ दे, काही होत नाही. मी म्हणलं काही होत नाही, पडली आर्या माझी ते फ्रॅक्चर होईन म्हणलं, काही होत नाही म्हणायला. आणि त्यातले त्यात हे गोलगप्पा तर मध्येच ओके मम्मी हे पण घेऊ शकतो तर आपण. मी म्हणलं हो सगळं दुकान घेऊ शकतो म्हणलं, उतरा खाली असं म्हणून तिला मग रा म्हणजे समजावून सांगितलं आणि तिला खाली उतरलं. त्याच्यानंतर एवढं बिल झालं की बिल पाहूनच माझ्या तोंडावर तर बाराच वाजले. म्हणलं झालं का तुझ्या मनासारखं शौर्य? <laughs> पण काय साहेब म्हणल्याच्या नंतर ताणच नाही. ते लेकराच्या दोन बॅग घेतल्या, आर्याचं घेतलं, शौर्याचं घेतलं. आणि लेकरं पहा दहा वाजता रात्री घरी आलेलो आम्ही आणि गाडीतच मस्त झोपी गेलेले. काय घराच्या समोर गाडी वगैरे थांबवली साहेबांनी, उतरा म्हणे आता आलं घर. आणि अशा पद्धतीने आजचा आमचा दिवस पूर्ण गेला जालन्यामध्ये. आणि साहेबाची, माझी, शौर्याची शॉपिंग झाली, तरी पण आर्याची आर्याचा एकच ड्रेस झालेला आहे, आर्याचा एक ड्रेस राहिलाच आहे. तर आर्याचा ड्रेस आता इथे सेलूमध्ये किंवा परभणीमध्ये पाहू. आणि तुम्हाला आज आमची शॉपिंग कशी वाटली, आजची धावपळ कशी वाटली, आणि आजचा दिवस हा खूप छान गेलेला आहे. पाय दुखत होते रात्री पण मस्त गेला. घरी आल्याच्यानंतर पहा आर्याने रात्री डोक्याला मस्त तेल वगैरे लावलं आणि शरू कपडे वगैरे चेंज करून आली. आणि आता मम्मी म्हणे झोपणार. मी म्हणलं झोपायच्या अगोदर ब्रश केलं का बाळा तू? मग म्हणे नाही. मी म्हटलं जा अगोदर ब्रश करा. आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना रात्री झोपताना ब्रश करायला लावत जा, चांगलं असतं. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.